सर, गंगणबीडला एक कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमामध्ये अं, तुम्ही जे भाषण केलं त्या भाषणाचा आणि अं, पुरुषोत्तम धोंडगे तुमच्या दोघांच्या बोलण्यामध्ये काहीतरी अं, खडाजंगी झाली. काय नेमकं झालं होतं?
माधवरावजी, सिकंदरभाई, पहिल्या प्रथम आपल्याला नमस्कार. गंगनबीड येथे आमचे नेते, नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय माजी खासदार, कंधार आणि लोह्याचे लोकप्रिय आमदार यांच्या अध्यक्षतेखाली संभाजी ब्रिगेडने शेतकरी मेळावा आयोजित केलेला होता. त्या कार्यक्रमाला आदरणीय साहेब व आमचे सर्व मंडळी उपस्थित होतो. त्या ठिकाणी पुरुषोत्तम धोंडगे यांच्या अगोदर संयोजकांनी मला मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली. त्या मनोगतामध्ये गंगनबीड गाव हे प्रगतिशील शेतकऱ्याचं गाव आहे, शेतकऱ्याचा मेळावा होता, सर्व शेतकऱ्यांना मी शुभेच्छा दिल्या आणि या तालुक्याचे आमदार आदरणीय चिखलीकर साहेब यांच्या पुढे मी विषय ठेवला की साहेब, या ठिकाणचा शेतकरी हा प्रगतिशील शेतकरी आहे, मेहनती शेतकरी आहे. या ठिकाणी फळ फळभाजी असेल, कापूस असेल, हळद असेल, ऊस चांगल्या प्रमाणामध्ये शेतकरी शेती करून उत्पादन काढतात, म्हणून या परिसरामध्ये कारखाना होणं गरजेचं आहे. त्यानंतर हे माझं हक्काचं गाव आहे. हक्काचं गाव असल्यामुळं वेळोवेळी या ठिकाणी ताई असतील, मी असेल, प्रवीण पाटील असतील येतो तेव्हा आमची सर्व मंडळी आमचा मान सन्मान करतात. पण नेमकं निवडणुकीच्या काळामध्ये नेमका हात आकडता का घेता, असं काही गोष्टी चर्चेत आल्यानंतर पुरुषोत्तमजी यांना का विषय खटकला माहीत नाही, त्यांनी त्यांच्या मनोगतामध्ये भावना व्यक्त केली की डफडे सर, तुमच्या डोक्यातून निवडणूकच गेली नाही. आता या विषयावर मी जास्त बोलणं काही उचित होणार नाही.
अं, तुमच्या नेत्यांवर वारंवार अं, आरोप होत आहेत. कालच एकनाथ पवार यांनी अं, प्रताप पाटील चिखलीकर हा लबाड माणूस असल्याचा आरोप केला आहे. काय वाटतं तुम्हाला त्यांच्या आरोपाबद्दल?
आता एकनाथ पवार यांनी थोडंसं आत्मपरीक्षण करावं असं मला वाटतं. आता या तालुक्यामध्ये लोकनेते, माजी खासदार, विद्यमान आमदार चिखलीकर साहेब कंधार आणि लोहा तालुक्यानं तीन वेळेस आमदार केले.
नांदेड जिल्ह्याला एक वेळेस खासदार केले. आता या एकनाथ पवारला थोडं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. शिवसेनेमध्ये काम करीत असताना यांनी यांच्या सोबत त्यांच्या पक्ष संघटनेमधला एका वर्षामध्ये त्यांनी पक्षाचे दोन भाग केले. यांच्यासोबत काही मंडळी, त्यांच्या विरोधात काही मंडळी होती. यांनी आत्ता भाजपमध्ये आहेत. यांनी भाजपमध्ये काम करीत असताना त्यांचा जो मालक आहे त्या मालकाला खुश करण्यासाठी या लोकनेत्याला कसल्याही भाषेत बोलतात. आपण महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये वाढतो. महाराष्ट्राची संस्कृती म्हणल्याच्या नंतर मान सन्मान कसा करावा, कसं राहावं, कसं वागावं ही आपली खूप मोठी संस्कृती आहे. मीडियावर बोलताना की चिखलीकर साहेबासारख्याला लबाड म्हणणं जनतेनं शिक्का मारलेला आहे. मला या ठिकाणी आवर्जून म्हणावं वाटतं की शिवसेना उबाठा पक्षानं त्यांना विधानसभेचं तिकीट दिलं. अहो, मराठा योद्धा आदरणीय जरांगे पाटील यांच्या आशीर्वादामुळं त्यांनी इथपर्यंत तरी पोहोचवले, अन्यथा यांचं डिपॉझिट नक्कीच जप्त झालं असतं आणि जनतेने दाखवून दिलं असतं की या तालुक्यामध्ये लबाड कोण आहे आणि खरं कोण आहे. पण जरांगे पाटलाच्या आशीर्वादामुळं हे कुठेतरी दोन नंबर दोन वर आलेले आहेत, नाहीतर यांचं डिपॉझिट जप्त झालं होतं. खरा हा लबाड माणूस आहे.
त्यांचं बी म्हणणं असं आहे की आणि याच्यामध्ये आपण जर बघितलं तर एक वास्तविक म्हणावं लागेल. पूर्वी प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांना लाखोच्या वरी मतदान व्हायचं, परंतु या निवडणुकीमध्ये मतदान कुठेतरी मायनस झालं आणि त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांचा निसटता पराभव झालेला आहे. ते जिंकले असले तरी त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाही.
नाही, असं नाही, कारण ही निवडणूक दुसऱ्या तालुक्यात काही जरी असली, कंधार लोह्याची निवडणूक या वेळेस निव्वळ जातीवादावर झाली. कधी नव्हे तर एवढा मोठा जातीवाद आपल्या तालुक्यात झाला, म्हणून मताचं डिवायडेशन झालं. मग ते फक्त चिखलीकर साहेबांच्या मताचं झालं नाही. चिखलीकर साहेबांनी या तालुक्यामध्ये एकोणीसशे अठ्ठ्या म्हणजे दोन हजार चार ला पहिली विधानसभा लढवली त्यांनी. तेव्हापासून बघा, आजही ऑब्झर्वेशन करा, निरीक्षण करा, साहेबासोबत जो कार्यकर्ता जुळलेला आहे त्याच्यातून आमच्या मतानं दहा पाच कार्यकर्ते सोडले तर तो पूर्ण कार्यकर्ते दोन हजार चार पासूनचे कार्यकर्ते आजही साहेबासोबत आहेत. आणि एवढ्या जातीवादाच्या लाटेमध्ये साहेबासोबत ही जी कार्यकर्ते मंडळी आहे, घर साहेब सर्व कार्यकर्ते म्हणजे घरचे नातं एक वेगळं नातं निर्माण झालेलं आहे आणि ह्या नात्याच्या जोरावर साहेब ही निवडून आले आहेत. आमचं मतदान कमी झालेलं असं म्हणता येणार नाही, कारण ही विभागणी झालेली आहे मताची. आणि जरांगे पाटलाच्या फायद्यामुळं डिपॉझिट जप्त होणारा माणूस नंबर दोन वर आलेला आहे.
तर त्यांच्याकडून नेहमी सांगण्यात येतं की महाराष्ट्रामध्ये महायुती असली तरी नांदेड जिल्ह्यामध्ये महायुती होईल किंवा न होईल माहित नाही, परंतु लोहा कंधार मतदारसंघामध्ये महायुती होणार नाही आणि भाजपा हा स्वातंत्र्य लढणार आहे. तुमची काय भूमिका आहे?
कोण एकनाथ पवार? भाजपमध्ये एकनाथ पवारचं काय?
हे पहा, मी देखील भाजपमध्ये काम केले. भाजपची काम करण्याची पद्धत वेगळी आहे. याचा अर्थ एकनाथ पवारला अजून भाजप समजलेला नाही. मी भाजपचा तालुका अध्यक्ष होतो, जवळपास दोन ते तीन वर्ष तालुका अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. एकनाथ पवार कोणतं पद आहे असं कोणतं भाजप पक्षातलं कोणतं मालकाचं पद कोणतं असेल हे मला माहित नाही, पण पक्षाचं त्यांच्याकडे कुठलंच पद नाही. आणि भाजपची काम करण्याची पद्धत आहे आणि त्याने जर महाराष्ट्र पातळीवरल्या नेत्याचं किंवा महाराष्ट्र पातळीवरच्या संघटना संघटनेचं जर यांनी ऐकत नसतील, म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यापेक्षा मोठे झाले का हे? त्यांच्याकडं तालुक्याचं तरी पद आहे का? तालुक्याचे अध्यक्ष तरी आहेत का ते? किंवा एखादी भाजपचं पद आहे का त्यांच्याकडे कुठलं? की त्यांनी जेव्हा या पद्धतीने बोलत असतात की हे बोलण्यात, यांच्या बोलण्यातून हा आकस निर्माण होतो की सर्वजण मिळून चिखलीकर साहेबाला विरोध करणे हे एकच त्यांचा अजेंडा आहे, असं यातून सिद्ध होतं की यांनी यांनी जर काही म्हणत असतील तर त्यांचं पक्ष ऐकावं एवढे मोठे आहेत का होय? की असं एवढं मोठं वजनाचं पद आहे का यांच्याकडे? माझ्या माहितीप्रमाणे हे खटाटोप करण्यापेक्षा उबाठानं त्यांना शिवसेनेचं तिकीट दिलं, उबाठा शिवसेना पक्षाला त्यांनी काय भाषेत बोलले, कसे बोलले म्हणून हा लबाड माणूस फक्त दिशाभूल करीत आहे. चिखलीकर साहेबांवर चिखलफेक करणे हा एकमेव त्यांचा अजेंडा आहे प्रसिद्धी मिळवण्यासाठी. आणि माझं एक त्यांना मत आहे, माझं म्हणणं आहे की बाबा तुम्ही ग्रामपंचायतला निवडून आला नाही, तुम्ही पिंपरी चिंचवडमध्ये होतात, तिथं काय दिवे लावले माहित नाही का? तिथं तुम्हाला ह्या टक्केवारीच्या नादापायी तिथल्या लोकांनी तुम्हाला हटवून दिलं, म्हणून तुम्ही माझं माझा तालुका माझं गाव म्हणून इथं आलात. तुम्ही ग्रामपंचायत नाही जिल्हा परिषद अशा ठिकाणी उभं राहून निवडून येऊन दाखवा आणि मग या बाता केलं तर चांगलं राहील असं माझं मत आहे.
तुमच्याकडून मी नेहमी त्यांच्याकडं पुण्याचं पार्सल आहे म्हणून असं टीका केली जाते, पण त्यांचं जे वास्तव्य जे आहे, त्यांचं कुटुंब आहे ते पूर्ण लोहा तालुक्यातील रामतीर्थ येथील रहिवासी आहे, त्यामुळे त्यांना पुण्याचं पार्सल कसं म्हणता येईल?
निश्चितच मातृभूमी आहे, पण त्यांची कर्मभूमी जवळपास तीस ते चाळीस वर्षापासून पुणे येथे होती. पण पुण्यामध्ये कर्मधाम संघानं भाजपच्या तिकिटावर त्यांनी नगरसेवक म्हणून निवडून आले आणि ते काम करीत असताना त्यांनी टक्केवारीच्या नादी लागून तिथल्या सगळ्या कामाचा त्यांनी बट्याबोळ केला. म्हणून तिथून पार्सल इकडे पाठवल्यामुळं साहजिकपणे, आणि ह्या ठिकाणी सांगा त्यांनी चार पाच वर्षापासून हिंडतात, मतदारसंघात फिरत असताना मोठमोठ्या नेत्याचे नावं घेतात. खरं सांगा, विकासाच्या दृष्टीनं त्यांनी आतापर्यंत काही कुठला निधी आणलाय का? कुठल्या भागाचा विकासाचं कुठलं काम केलेलं आहे का? विकासाचं काम करून जर मतदारसंघात जर बोलले तर साहजिकच मतदारांना योग्य वाटेल. विकासाचं बोलायचं नाही, फक्त मीडियाच्या पुढे यायचं, उलट सुलट बोलायचं, महाराष्ट्रीय संस्कृती सोडून द्यायची, मोठ्या मोठ्या नेत्यावर काहीतरी आपला मालक खुश झाला पाहिजे या हिशोबानं काहीतरी बोलायचं.
म्हणून साहजिकपणे हे पार्सल इथं सूट होत नाही. हे बोल बच्चनचे पार्सल या ठिकाणी या जनतेला, ही जनता कंधार आणि लोह्याची तेवढी वेडी जनता नाही, म्हणून हे पार्सल निश्चितपणे पुण्याला, ते शहरी भाग आहे त्या ठिकाणी चालतं, हा आपला ग्रामीण भाग आहे.
तुम्ही तुम्ही पण वीस पंचवीस वर्ष झालं सत्तेमध्ये आहात, आमदार होते, खासदार होते, पण लोहा कंधार मतदारसंघाचा विकास झाला नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
आता त्यांनी म्हणत असते, पण दोन हजार चार पासूनचा जर आपण आलेख बघितला तर त्या ह्याच्यामध्ये पाणी पुरवठ्याचे कामं असतील, रस्त्याचे कामं असतील, लिंबोटी धरण असेल, शैक्षणिक दृष्ट्या असतील, साहेबाचा पूर्ण वेळ हा विकासाच्याच विजनवर खर्च होत असतो. साहेब विकासाच्या दृष्टीनंच सर्व कार्यकर्त्यासोबत चर्चा करतात आणि विजन वापरण्याचा प्रयत्न करतात. या ठिकाणी बघा, आपल्या तालुक्यामधून तीन हायवे गेले. साहेब खासदार होते तरी कंधारवर लक्ष होतं की गडकरी साहेबांसोबत बसून उद्योग आणण्याच्या प्रयत्नामध्ये होते. उद्योगासाठी काय लागत होतं? रस्ते लागत होते, विमानाची व्यवस्था लागत होती, रेल्वेची व्यवस्था लागत होती. म्हणून केंद्रामध्ये असल्यामुळे साहेबांना त्या दृष्टीनं पाऊल उचललं होतं. पण कर्मधर्म संयोगानं साहेबांना लोकसभेला अपयश आलं, नाहीतर एखादी उद्योगधंदा मोठा उभा राहण्याची शक्यता होती, त्या दृष्टीनं वाटचाल चालू होते. आणि तालुक्यामध्ये विकासाच्या दृष्टीनं खूप मोठं पाऊल साहेब उचलत असतात, सिंचनाचे कामं करत असतात. छोट्या मोठ्या ग्रामीण भागामध्ये जे जे आवश्यक गोष्टी असतात, पाण्याचा असेल, रस्त्याचा असेल, विजेचा प्रश्न असेल, ते वेळोवेळी सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणून कंधार आणि लोहा तालुक्याची जनता ही ठामपणे साहेबाच्या पाठीशी उभा राहत असते.
जे विरोधक जे आहेत ते वारंवार आमदार चिखलीकर साहेबावर टीका करत आहेत, त्यांना कशा पद्धतीने तुम्ही आवाहन करणार आहात?
सर माधवरावजी, या ठिकाणी कसं आहे की कंधार आणि लोहा तालुक्याचं समीकरण असं झालंय, साहेब साहेबाचे कार्यकर्ते आणि कंधार आणि लोहा तालुक्यातले सर्व पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते मंडळी ही एकत्र होत असते, तरीही साहेब जनतेच्या पाठिंब्यावर दोन हजार चार पासून, मतदाराच्या पाठिंब्यावर दोन हजार चार पासून या ठिकाणची नगरपालिका असतील, पंचायत समिती असतील, ग्रामपंचायत असतील, विधानसभा असतील, दोन हजार नऊचा अपवाद वगळता की साहेबांनी जवळपास आतापर्यंत वीस एक निवडणुका लढवल्या, त्यामध्ये एक विधानसभा आणि एक लोकसभा वगळता जवळपास अठरा निवडणुकीमध्ये साहेबाला या मतदाराच्या आशीर्वादामुळं, या मायबाप मतदाराच्या आशीर्वादाने साहेब विजयी होत आलेले आहेत. आणि त्यांच्यासोबतचे जे सर्व कार्यकर्ते आहेत, मग ग्रामपंचायतची निवडणूक असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, साहेबाच्या आशीर्वादानं मग आम्हाला देखील यशच मिळत गेलेलं आहे. म्हणून आम्हाला खात्री आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये देखील राष्ट्रवादी पक्ष, आमचा कंधार आणि लोहा तालुक्याचा पक्ष म्हणजे साहेब हे पक्ष असतात. यावेळेस साहेब राष्ट्रवादी पक्षाचे आमदार आहेत, अजितदादा गटाचे आमदार आहेत, म्हणून कंधार आणि लोहा तालुक्यामध्ये राष्ट्रवादी पक्ष नक्कीच नंबर एकचा पक्ष राहणार आहे.
तुम्ही कोण पंचायत समिती निवड समितीची निवडणूक लढवणार आहात की जिल्हा परिषदेची निवडणूक लढवणार आहात?
आता अजून जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्याचे आरक्षण सुटलेले नाही. ही निवडणूक लढविण्याचा भाग आरक्षणावर अवलंबून आहे. आणि जर समजा फुलवळ गट हा ओपनला सुटला तर मी नक्कीच जिल्हा परिषद फुलवळ गटातून निवडणूक लढवणार आहे. आणि रिझर्वेशन जर काही आलं फुलवळवर, साहेबांनी जो आदेश देतील तो मला आदेश मान्य असेल.
म्हणजे जिल्हा परिषद निवडणूक लढवण्याची मनामध्ये खदखद आहे असं
नक्कीच नक्कीच जिल्हा परिषद लढविण्याची आपली इच्छा आहे, पण साहेबाच्या आदेशानुसार.
धन्यवाद सर, तुम्ही Hindvi Banaला बोललात, आभार.
आभारी.